काय हा काय पण तुम्हाला माहिती नाही काय?
काय मग आता काय करतो काय
बोलून घ्या ना त्यांना, आमची पोरगी आमच्या ताब्यात द्या.
हाय माहित. अरे फोन तर उचलला पाहिजेत ना.
काय झालंय? काय काय झालं?
कस काय झालं म्हणजे तुम्हाला माहित नाही काय झालंय? मग आता पोरगी जर पळून गेली ना, मग तुमच्या पोरांनी नेलेली
काय? अहो माझं पोरग घरी नाही, इथं गावात आलेलं नाही, 4 दिवस झाले ते पुण्याला गेलेलं.
हे आम्हाला माहिती. मग ते जिथे गेलंय ना तिथून बोलून घ्या.
आणि मग
अरे त्याचा फोन तर लागला पाहिजे ना, फोन बंद आहे तर
अहो
सगळं माहिती असेल तुम्हाला, फक्त मला लपवायचं असेल ते
त्यांचे. अय, आम्ही बी येत ना, आम्हाला बी इज्जत आहे.
लपवायचा काही विषय नाहीये. हा
जरी पोरगा असला तरी आम्ही बी चांगली स्थळ पाहत होतो. आम्हाला बी मला स्वप्न होते पोराची, माहिती का?
मग म्हणजे
स्वप्न कसं उद्या जर त्यांनी अशीच पोरगी आमच्या घरी आणून सोडली, आम्ही कुठं लग्न लावायचं तिचं?
म्हणजे आम्हाला काय इच्छा हाव नव्हती कुणाची पोरगी पोरगी
चार माणसाला अजून माहीत झाले हो. उद्या सोयरीक कशी करायची आम्ही?
तुम्ही काय म्हणून सांगता?
हा
एवढी काळजी तर सांभाळायची ना ती पोरगी.
झाली आमची चूक, आता काय केलं आलो सांगा समोर समोर. पोराला कळतं ना, पोरग 2-4 वर्षांनी मोठं आहे तिच्यापेक्षा.
अरे माझा पोरच आहे तर ती.
अहो पण आपल्या पोराने काय यांच्याकडे प्रूफ आहे का?
मग
त्यांनीच नेले, तो शिकतोय, तो बाहेर गावी असतो.
तो जरी नेली
आणि तो जर सापडलं उद्या टंगडं मोडलं म्हणायचं नाही माझं पोरग, मग हे प्रूफ काय आहे, माझंच पोरग आहे म्हणून.
असं एवढी मस्ती आहे का तुमच्यात?
मग कोणाच्यात बघायची काय आमची मस्ती?
मग अरे बघायची चल, तुम्ही तो काय सरपंचाचा असला कोणी म्हणून मग तो हा मग तेच सांगतो आहे ना.
सरपंचाचं घरातलाय मी, काय बाबा आयरा घरात काय
मग पोरगी सांभाळायची ना अगोदर, कुठं जाती काय करते, शाळा शिकते का झक मारते कुठं, आमच्या जाळकाडा निघाली तर सांगतोय ना मी समजून.
मग तुमच्या उद्या तुमच्या मग तुमच्या घरी येणार नाहीत, कोणाकडे येणार?
आम्हाला बी काही चांगलं नाहीये,
यांचं काय लक्ष आहे का पोरीकड?
आम्हाला बी वाईट वाटतंय नाही पोरांनी केले चुकीचे केले.
पोरगी कुठे गावात हिंडती?
चुकीचं केलंय मग आता मी आता नाही नाही हे काय म्हणले आमच्या घरच्यांना माहिती नाही, म्हणजे तुम्हीच पोरगी नेली, प्रूफ काय?
मग तू लगे हातपाय मोडाय निघाला आणि तकडे मोडाय निघाला, आम्ही काय लुळे पांगलेत काय?
मग प्रूफ जर तुमचंच पोरग आहे तुझा प्रूफ असतो ना, मग टेन्शन पाय.
टेन्शन आम्हाला बी ना.
आता एक माझ्या माझ्या माझ्या
गेले ही जिते आहेत का मेलेत कुठं आत्महत्या केली आम्हाला तर माहिती आहे का?
माझ्यासमोर फोन लावून बघा बरं त्याला.
अहो
अरे लागा ना ना तेच चाललंय आणि तेच आता फोन चालत होतो ना, मी काय करतोय
4 दिवस झाले आम्हीच आमच्या पोराला फोन लावितो, आम्हीच टेन्शन मध्ये येत, आणि तुम्ही येऊन आम्हालाच भांडा.
मग?
म्हणजे तुम्ही तुमच्या पोरीकडे लक्ष ठेवायचं तर आमचंच घर पाहिलं येऊन भांडायला.
तुम्ही काही धमकी फिमकी दिली असली,
मग आता साऱ्या गाव म्हणतंय तर तुमच्याच पोरांनी नेली तर आम्हाला काय येड लागलं?
बरं मी तो नेली ना मान्य आहे, पण तुम्ही जर त्यांना धमकी दिली असली आणि त्यांनी कुठं आत्महत्या केली रेल्वे खाली, मग काय करायचं?
मग काय करायचं? आमचं पोरग तुमच्याकडून तुम्ही काय भरून देणार आहेत का? तुम्ही
थोडस सोयी न घ्या,
म्हणजे पोरगी आमची काय सोयीने घ्यायला सांगतोय मी गोडीत. फोन लावा बघा, लावा वर फोन एखादी.
येतील ना कुठं भाषणाच ते नाही. अरे लागा ना ना तेच चाललंय ना, फोन तर उचले ना.
आता आम्ही कोणच्या अँगलने आम्ही असं राहायचं की पोरगी गेली आणि परत महिन्याभराने आणून सोडलो, काय म्हणणार आहेत आम्हाला लोक?
अरे बघू ना काय असेल ते
नेली.
काय ना काय बघू ना. म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटत होतं का आमच्यावर सोयरी करायच्या आधीच?
आल्यावर त्यांना एकदा समोरासमोर येऊ दे ना.
अहो तसं काही नव्हतंच ना.
अजिबात नव्हतं आम्ही.
हे प्लॅन असेल ना महिन्याभराने येतो मग लग्न लावून देते
हा
अरे आज तुम्हाला तुमचा हा गैरसमज आहे.
चटी करते.
असा प्लॅनला काय आई बापा साक्षीदार असतात का पोरांना पुरी पळून न्यायला?
कुठल्याच कुठल्याच भला गरीबाचा असू ना श्रीमंताचा असू, त्या पोराच्या बापाला कुठल्याच पटत नाही गोष्ट, माहिती का?
हे अजिबात पटलेलं नाही.
पळून जाणं काय करणं.
जर जर कळलं नाही तुमचं तुम्ही यात सामील आहेत मग मी बघतो.
बरं बरं ठीक आहे, हा ठीक आहे, बघू काय असेल.
हा मग असं तुमच्या डोक्यात काय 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 करणार आहे तुम्ही?
मग मग तू जर एवढा एकरी येत असेल तर आम्ही कमी आहेत काय?
मी मग तीच सांगतोय, जर जर कळलं ना तुम्ही ह्यात सामील दोघं, मग बघतो मी.
अरे कसे सामील हो आम्ही?
हा हा बघा, आम्हाला काय गरज पडली का हा
आम्हाला पाहुणे रावळे सोयरे धारे हा मला बी सीमा समाजात इज्जत आहे ना.
होते तर आधीच आधीच कळालं होतं, उलसक जाणवलं तर असेल तर मग करायचं ना लग्न त्याचं.
अरे करायचं लग्न
तवाच मी घरी आले होते, सांगितलं होतं मी. अहो त्या बाईला सांगितलं, म्हणलं पोरीकडे लक्ष राहून द्या.
काय काय सांग.
तीच होती का आपली इथं?
आणि मग ती नाही का ते आता काय सांगायचं,
तर मला सांगायचं ना, फटकवली असती ती कार्टीने.
हा कार्टीन फटके
पोरीला कळायला पाहिजे ना.
आणि
आधी पोर नाही फटकायचं, आधी आमच्या कार्ट्या फटकायच्या.
मग जर ती लग्नाच्या अगोदर इथं पोरांच्या घरी धुंडी ती आणि मला सांगतो पोरगा नाही फटकवायचं आणि पोरगी फटकवायची,
पोरीच्या आईचं होतं का लक्ष पोरीकड? खुशाल हिंड आमच्या घरी तर किती का बारे आले
तिला मी विचारायचं ना.
आणि तुम्ही पोराच्या आई, तुमचं होतं का लक्ष?
होते. आमचं पोरग बाहेर शिकायला आहे.
त्याच्या पुढे सांगू का मी? ए
मग
बाहेर शिकायला काय येतं?
ही पोराची आई आहे, ती पोरीची आई आहे, इज्जत कोणाची जास्त जाते माहिती तुला?
हा मग हेच तर म्हणतोय, आमची जाती म्हणूनच आम्ही इथं आलो, नाही तर तुमच्या दाराच्या उमरा वर चढायची गरज नाही.
आणि मग हे हे अगोदर कुठं हिथं बांधायचं आपल्या गुडघ्या संग, मग लोकांच्या दारात
कोणाला बांडू जाऊन, आमची पोरगी आमच्या ताब्यात नाही, तुमचं पोरास तरी कॉन्टॅक्ट होत असेल म्हणून मी इथं आलोय.
फटकवायची त्या पोरीच्या अगोदर पहिली पाल उलटी करायची, मग तिने सांगितलं असतं पोरीने काय उद्योग केले, कुठे गेले.
आम्हाला नाही असलं आया फटका येत, पोरगी चुक आई काय फटकायची, त्यांना जन्म देऊन त्यांना फटकायची त्यांचे.
मग मग ती सामील असेल ना, तू तसं म्हणतो ना हे सामील आहे तुला माहिती असेल तसं तिला विचारलं का मग?
मी काय बोललोय, सामील असेल तर तुमचं चुकीचं काय करता एवढं?
अहो सामील असन कस काय, आम्हालाच माहित नाही, आम्हालाच टेन्शन आहे. आमच्या पोराचा 4 दिवस झाला फोन लागाना.
अरे पोटचा गोळा गेला आम्हाला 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 कळत नाही का?
हा
गोळा काय असं तीर मारा नाही का आमच्या पोरी घेऊन गेला, दुसरं नाही काय केलं.
अरे ते काय होऊ शकतं येऊस तर डोक्याला टेन्शन आहे.
परत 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 काय टेन्शन नाही, तुम्ही बोलून घ्या त्याला, बाकीच नका सांगू मला.
लागला फोन तर
काय बाई यांचं आपल्या मागं म्हणजे येऊनच.
आणि काय खातो काय वाघ आहे तो
अहो काय भांडलाय तो माणूस येऊन,
भांडला मग आपण कमीत काय? तो लय सरपंचाचा असला कोणी म्हणजे काय?
म्हणजे तुमच्याच पोराने केलं आणि तुमच्याच पोराने, म्हणजे पोरीचे काही चुकी नाही का यांच्या?
मी त्याला तेच सांगतोय प्रेमाने, बाबा पोराचं असो पोरीचं असो कोणच्याच आई बापाला सुख नाही आणले, मोठेपणा नाही त्याच्यात, पळून जाण्यात काय मोठेपणा आहे का?
हा
आता या कार्ट्यांनी मारली झक नाही मारा पाहिजे, आता ती जित्ते आले पाहिजे ना परत हिथून त्याला फोन कर, धमकी दे, येतो तुझ्याकडून बघतो आल्यावर, ती आत्महत्या करते तिकडे, मग काय करायचं?
तेच तर आता इथं. पण मी काय म्हणते, आता हे सरपंचाचं घर आहे, तो माणूस तर आता फडफड बोलून गेलाय. मग आता जर काही पोरांना केलं तर?
काय करते
चला बाई आता फोन लावून बघू.
काय पोरांनी बी ना नको नको केले डोक्याला सर, काय एक एक वेळ वाढून ठेवते, घरची कामं वेगळी, गुरांना खायला टाका वावरात बघा. अरे त्याचा फोन का रे? आज सुचलं काय तुला फोन करायचं?
ना हॅलो ना ना, ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय ते.
हां काय ऐकून घे तुझं, पार इज्जत घातली आमची, परत ऐकून घ्या म्हणून इकडे ये तू. हिऱ्याचा फोन आला बघ तुझ्या.
काय म्हणतो? होय रे, हॅलो.
आई ना ना सांग की समजून ग.
हा
अरे काय सांगतो समजून, टोन घ्या. 4 दिवस फोन थांब, 4 दिवस फोन करत होतो आम्ही, फोन का बंद करून ठेवला होता?
अरे ते हाय
अहो ते हे झालंय म्हणलं.
काय झालं?
दात खिळी बसली का तुझी?
अरे तू कुठं आहे?
अहो आता तुम्ही रागावता, तुम्ही रागू नका ना, मी सांगतोय ना, मग तुम्ही
बरं बरं ते
तर त्याची पूजा करतो म्हणून ये घरी.
रागावले काय सांगू मी?
अरे तू नको, बरं बरं मला सांग कुठं आहे तू?
मी आता पुण्याहून इथं आलतो, कर्जतमध्ये आलो, पुण्याहून आलो सकाळी, आताच घराकडे येतोय. पण आता नाना जास्त रागवायला लागल्या, मग मी काय करायचं बरं?
आणि बरं ते नानाचं सोड, मीच बोलत आहे तुझ्या संग, ओपन आवाज नाहीये. पोरगी आहे का ती तुझ्याजवळ?
हा आम्ही दोघं संगत आम्ही लग्न केले.
अरे पण तो घरी काही सांगायचं बोलायचं ना बाबा, तो माणूस घरी येऊन मरणाचं भांडून गेला.
पण म्हणलं नाना मला खवळते म्हणून मग मी काय बोललोच नाही.
नाही नाही, तू आता लय पराक्रमच करून आलाय.
बरं बरं मग
डीजे लावायचा का तुझ्या मिरवणुकीला इथं?
बीज नको.
हे काय काय लाज वाटली पाहिजे त्याला.
अहो पण ऐका ना राव, करत ना काय नाही ना करणार.
हा बोल. बरं मी काय म्हणते, गपचूप तू ये ना मित्राला कोणाला तरी बोलून ये ना आता, तिला गपचूप घरी आण, नाही तर सगळं आता मार खायचे धंदे केले तो आता हे.
पण आय मला लय बे वाटतंय, मला तिचा भाव हाणीन म्हणून बे वाटतंय ग.
एक काम कर, आता कुणाला दिसणार नाही, तू फक्त घरी आला पाहिजे.
हा
घरी आलो कोण येतो मग त्याच्याकडे मी बघतो. फक्त तू घरी येऊस तर जरा काळजी घे, तर सांगितलं नाही म्हणशील.
चालन.
हा मग घरी आलो तुझ्या कोण अंगाला हात लावतोय आणि कोण दाद येतो मग बघू आपण. पोरीची इच्छा आहे ना तुझ्या बरोबर, सोयीच्छेने आली कधी?
हा ना, तिचं बी माझ्यावर लय प्रेम आहे. आम्ही एका दोघांच्या म्हणण्याप्रमाणेच गेलोय, म्हणजे तिच्या शब्दाच्या पुढे नाही मी गेलेलो.
हा नाही तर जर का पोरीने पलटी आणली घरी आल्या तर तू कामाला लागशील ना आम्ही कामाला लागू.
नाही नाही, तिची इच्छा होती म्हणून मी तिच्याबरोबर लग्न केलंय. असं नाही की मी तिच्या विरुद्ध मनाच्या विरोधात नाही केलेलं.
बरं
हा नाही तर परत काय आता त्यांचा गैरसमज झालेला आहे की पोराने पोरगी पळून नेली आमची.
नाही नाही, तिची बी संमती लग्नाला.
मग ठीक आहे, चल ये घेऊन घरी. फक्त घरी येऊस तर काळजी घे स्वतःची.
हा
तू रस्त्यात कुठं कुणाला पोराला सापडला नाही पाहिजेत.
गपचूप ये.
चालेल, मी घरी जर गाडी कुठं रस्त्याला उलसक बी थांबत नाही, डायरेक्ट पहिल्या घरी टाकतो, डायरेक्ट घरीच येतो, डायरेक्ट मध्ये थांबतच नाही.
हा चल, की कुठं ब्रेकच नाही मारायचा, थेट घरी ये.
पण तुम्ही तेवढं ना तेवढं सांभाळून घ्या ना राव, मला लय भ्या वाटतंय पण तरी
ठीक आहे, आता मारली झकतो ना, आता मी नाही घरात घेतलं तर तुझा कार्यक्रम करते ना तिकडं.
तेच म्हणलं, त्यामुळे मग तुम्हाला फोन केला ना आता मग मी.
अरे आता मस्त सगळ्या तुझ्या चुका झाल्यात, पण अरे आम्ही बाप आहे आई आहे, आम्हाला थोडंसं वाटतंच ना रे.
घरी तर यावं त्याला. बरं बरं ये तू घरी, ठेव आता.
ते ये तुझी उलट
शेलार आता रावल्या आणि ती पण म्हणत होती लय हाणणार आहेत म्हणून मला भ्या वाटलं, म्हणून मला तुम्हाला फोन केला मी.
चल, तुझा बाप जिवत आहे अजून, तुला कोण हाणतोय बघतो ये.
हा चालेल, ठीक आहे, येतो एक 15-20 मिनिटात येतो मी घरी मग.
करमत नव्हतं टोन घ्या तू नाही तर
हा चालेल चालेल, ठीक, ठेवू का?
ये.
हा ठेव ठेव. म्हणजे आता करमत नव्हतं.
आत्ताशी कुठतरी जीव जीवाला. हा मग आता जीव लागतो का रे? पोटचं एकुलती एक लेकरू बाहेर जायचं, काय उद्योग केलाय, परत लोक मारायला टपलेत का हाणाय टपलेत, ती असला राग आहे ना लय बेकार.
ते तर आहेच हो, जीव तर लागतोच माणसाचा.
मग
पण चला आता बघू, काहीतरी करावं लागेल, नाही तर ते माणसं येऊन उगाच.
चल टाकून सगळं जनावरांना खायला.
हा काय बाई पोरा बाई अन्न गोड लागा ना 2 दिवसापासून.
काय हो पोरांना सांगावं लागेल, त्याच्यावर ध्यान ठेवा व्यवस्थित.
हा सांगा चला.
आयला होय र, समजा खरं झालं लाका, पण कोणी बघावं नाही, तोंडात बांधलं नाही काय नाही तो.
हम्म. अहो आता कशाला घाबरू मी? हा आता लग्न केलंय मी तुमच्यासोबत.
अरे मग ठीक आहे.
आईला झाडांना जरा डोस द्यावाच लागून वाटते, काहीतरी करावं. सरपंचाची पोरगी.
अरे ही तर सरपंचाची पोरगी, सरपंचाला व्हिडिओ टाकला पाहिजे. फोन लावता. हॅलो सरपंच कुठे आहेत? अहो तुमची बहीण ती सोमाच्या गाडी बसून गेली आता, त्याच्या घराकडे गेली या. आईला ती काय माहिती नाही, बघा बघा लवकर जावा, त्याच्या घराकडे गेली राव, दोघ जण गेल्या तर. तुम्हाला व्हॉट्सअपला व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ चेक करा, लवकर चेक करा. हा बरं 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 चालतंय, बघा ते आहेत तिथं इथं. हा गेल्यात, आत्ताच गेल्यात. ठेवू का? हा कामात आहे जरा मी.
ए यार गाडी आली, चल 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 लोक. काय म्हणत पोरांना, अरे काय तुम्ही माणसं आहेत का कोण आहेत? अरे कोंबड्या चोराय जाणारे सुद्धा तोंड बांधित येतो, तू पोरगी पळून आणली खुशाल लोक, तोंडाला नाही काय नाही. जरा उशीर यायचा, अंधार पडून द्यायचा ना.
अरे पण आज तुला तर काही डोकं आहेच का नाही काय नाही? अरे तिच्या तोंडाला तरी बांधायचं होतंस ना.
राय देणारच नाही.
अरे कुणी पाहिन इकडं तिकडं. चला तुम्ही पहिलं घरात चला.
चल घरात चल, तुझ्या बापाला भावाला आता लय डोक्यात राग आहे, चल.
घे तिला घरात. ते पाटलाचे लोकांना जर ठेवूनच येत आपल्या घराकडे. चला घरात, चल चल घे लवकर ते घरात.
हा ना,
ठेवून असं इकडं.
तुम्हाला जराशी काही अक्कल फिकल आहेच का नाही? अरे अरे हो, लग्न करून आलेत,
अगं थांबा. अगं तुला काही लाज वाटायला पाहिजे होती. आज तू आमचाच पोरग आहे, त्याच्यासाठी तू जर तू जन्मदाते आई बापा सोडून येते म्हणल्यावर तुला काय म्हणायचं आता? त्यांच्या जीवाला काय नसन वाटलं? हा
किती राग आहे त्यांच्या डोक्यात.
पण आमचं एकमेकांवर प्रेम होतं ना, म्हणून तर आम्ही.
तर मग झक मारायची, सांगायचं ना तुझ्या बापाला भावाला सांगायचं, तू बी सांगायचं ना घोड्या मला असं असं जाऊन त्याच्या पाया पडलो असतो, दी बाबा पोरगी.
अहो ना ना म्हणलं तुम्ही खावाळता आणि परत मग काय बोललोच नाही माहिती का?
मग आता हे कुठं ना केल्यावर आता नाही कुणी खवळणार?
आता आता ही काठ्या कुराड्या.
म्हणलं नंतरून जाईन मिटून म्हणलं तसंच.
अरे असं झालं लोकांच्या डोळ्यात रक्त उतरतं भाऊ.
एकतर ना माझा भाऊ खूप डेंजर आहे ना, त्याच्यामुळे मग आम्ही डायरेक्ट निर्णय घेतला.
म्हणून जख मारली होय, पळून गेली.
एक तर ना आम्ही येत नव्हतो राव, तुम्ही आम्हाला डायरेक्ट ये म्हणा, मी घेतो सांभाळून, मग आता
चुकलं माझं.
अरे मग आता तिकडं कुठंतरी फिरत बसला असता, त्यांच्या हवाली तू त्यांच्या हाती लागला असता तर हातपाय काढले असते तुमचे.
माझी करतात राव.
मग आता म्हणून म्हणलं बाबा ये घरात, निदान आम्ही असल्यावर जराशी काहीतरी करता येईल, बोलता येईल.
आता ते डोळा ठेवूनच आहेत मग.
मग वाटच बघा ते तुमची, ते नशीब कुठं तुम्हाला अडवलं नाही रस्त्याने.
माझा भाऊ तुम्हाला काही बोलला तर नाही ना?
आता बोलला तरी बघ ऐकून घ्यावं लागणार शेवटी तुम्हाला. आता तुम्ही ना, तुम्ही रजिस्टर लग्न कसं केले, मंदिरात केले का रजिस्टर केले?
रजिस्टर केले या.
रजिस्टर केले. तुझं वय म्हणजे वय आहे म्हणायचं, रजिस्टर झालंय म्हणलं.
हो.
आता काय कर, काय असेल ते क्लिअर सांग तुझ्या घरच्यांना.
आणि ठीक आहे, आता आहे ना तुम्ही लग्नच केले आणि नीटनाटकं राहा ना, तर मेहरबानी करा नीट. आणि आल्यावर आता बघू, ते येणारच आहेत, आता चिडणार आहेत, शिवे देणार आहेत.
आता काय बोलावं याला, पण आता आणलीच, आता झालं यांचं लग्न, तर मग मी म्हणते बाप ओलांडून घेऊ.
काय खाल्लंय का उपाशीच मरतात?
जेवण करून आलतो येतानी.
पैसे पाणी होते का बरोबर?
आता होतं खात्यावर तेवढंच, मग आता ऊसाचं पैसे आलतं त्यातलंच.
होते थोडेफार.
बघा
बरं तिचा गृहप्रवेश करून घेऊ, चला.
खायला घाला अगोदर काहीतरी. अरे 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 हो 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 थांब.
काय झालं?
हो हो हो, काय तुम्हाला मगाशी सांगून गेलतो ना मी.
अरे अरे काय सांगून गेल तू?
हा?
काय चाल
अहो
ह्याला ह्याला सांगितलं होतं ना ह्याला
काय चाललंय
चला चला.
आधी.
तुमचं?
काय या साईडला तुम्ही
हा
तुम्ही आता मी 2 तासापूर्वी येऊन काय सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
तुमचा कॉन्टॅक्ट होत असेल तर आम्हाला फोन करा. केला फोन?
अरे मग कॉन्टॅक्ट झाल्यावर आता आलाय ते घरी,
अहो पण कॉन्टॅक्ट,
कशाचं तुम्ही पार घरात घालाय निघाले उमरात.
मग काय करतो?
ही काय डोक्यात घालू का याच्या? हा, ही काय आदुलीन फिदुलीन काय ही?
अरे मग आता त्यांनी लग्न केलंय,
मग
अहो लग्न त्यांनी ते आता,
मंगळसूत्र आहे तिच्या गळ्यात.
हात सोड, हात सोड तू.
केलं असेल ते आम्हाला नाही माहिती.
माझी बायको आहे, बायको आहे माझी.
सोडा सोडा.
ते आधी आमची कोणतरी आहे ना.
अरे हो,
हा,
अहो पण तुमची होती, पण त्यांनी लग्न केलंय ना, त्यांच्या मनाने झालं
अरे तुम्ही
मग बघितलं की भाई आता काय बोललो 2 तासापूर्वी येऊन?
लग्न तिच्या.
आता तुम्ही शांततेत घ्या जरा. मला हे म्हणायचं त्यांनी कायदेशीर लग्न केलंय, कोर्टात जाऊन रजिस्टर केलंय.
हा
आता काय करू शकतो आपण?
काय नाही काय आम्हाला ती कागद फाडून टाकू शकतो, दुसरं काय नाही करू शकत.
एवढं सोपं नाही.
पण तुमच्या पोरीला विचारा, पोरीला विचारा.
सोपं आहे सगळं.
आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, पण हिला नीट नाही ठेवायचं, हिला बी अक्कल नाही अजिबात.
हे बघा, हे बघ दादा, माझं प्रेम आहे याच्यावर.
अय, ते आतापर्यंत तुमची कोण बहीण पोरगी होती, आता ती माझी सून आहे, हे बी ध्यानात ठेवा. ती माझी सून आहे.
काय प्रेम आहे
प्रेम आहे माझं त्याच्यावरती.
ती बोट खाली करा, आम्हाला बी हात उचले जायचे तुम्ही.
उचला ना,
कस काय करतोय बघू ना. चल
अहो
त्याच्या अंगाला हात लावायचा नाही.
त्याच्या नाही आमच्याला लावतो का मग?
आमचं.
हा, तू हात सोड की मग आता यास कस काय काय
एक मिनिट, बस झालं तुमचं सगळ्यांचं. काय चाललंय तुम्ही? माझ्या नवऱ्याला का मारताय तुम्ही?
ना?
तुला आता नवरा दिसायला लागला का?
आता दिसायला लागला म्हणजे?
एवढं भारी स्थळ आणलं होतं त्यांनी.
हा, कोणते आमदाराचा मुलगा आणि ते भारी
हा
हा तोच.
स्थळ.
मग
वा रे वा, तुम्हाला वाटतं तो भारी दिसत तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. ते दाखवत एक होते आणि करत एक होता तो मुलगा.
म्हणजे
मी सांगितलं नाही दादा तुला, पण मी कॉलेजला जात होते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता अडवायचा तो. किती घाण घाण बोलायचं, छेड काढायचं माझी, जिथं नाही तिथं हात लावत होता मला तो.
असलंच.
त्यावेळेस हा माणूस आला मला वाचवायला. जर हा आला नसता ना तर माझं काहीतरी बरं वाईटच झालं असतं.
तो आम्हाला सांगायचं काम होतं, आम्हाला सांगितलं असतं हे झालं असतं का?
हा माझं काम होतं सांगायचं, बरोबर आहे, पण तुम्ही माझं ऐकून तर घेताना ना. माझं एक गोष्ट तरी ऐकली का?
तो सांगितली का?
पण ज्याच्यावर लग्न लागेल तो काय असं करीन? हा
अरे तुमचीच पोरगी आहे, तिच्यावर तरी थोडा विश्वास ठेवा.
तुम्हाला नाही समजत काही.
आता तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवून आमच्या पोराला नका ना मारून, आणि ती काय म्हणते ते ऐकून घ्या ना. खरं काय खोटं काय ते तुम्ही बघा ना.
आता
लय मोठी पार्टी असली म्हणजे त्यांना संस्कार असतील असं वाटतं का तुम्हाला?
ते तो माझ्या बाबतीत असं वागतो, बाकीच्या पोरींच्या बाबतीत पण तसंच वागलेला आहे तो.
हे घरी सांगायचं काम असतं, मग डायरेक्ट गेलो काय करावं आम्ही आता?
घरी सांगायला माझं कुणी ऐकलं तर पाहिजे ना. तुझं ह्या मुलाशी लग्न, ह्या मुलाशी लग्न लावायचं, हे लावायचं, त्यांच्या मागं तेच खूळ.
तू सांगून बघितलं.
बरं ठीक आहे, हे आवडत होतं मग हे आवडते म्हणून तरी सांगायचं ना. आज आमच्या गावात काय इज्जत राहिली सांग बरं तू.
बरोबर आहे, माझं चुकलं.
बाकी सगळं झालं, पण तुला माहिती आहे का हे कोण आहे इथं?
कोण?
ह्यांच्यामुळेच आपला बाप जेलमध्ये गेला होता, ह्यांच्यामुळेच पळून गेला होता.
काय काय पण नको बोलू.
विचारायला मी कुठं वाटतंय ते माझं?
हेच हेच झालं. हे तू जसं सांगायचा प्रयत्न केला ना, ह्यांना मी लई वेळा सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यात आहे ना तुझा बापही दोषी नव्हता आणि मी बी नव्हतो. उलट तुझ्या बापाला आहे ना मी वाचवलंय आणि त्याच्यात पुरावा आहे ना तुम्हाला संध्याकाळीच कळलाच किंवा दुपारीच येऊ राहिला पुण्यावरून.
म्हणजे
तू जेलमध्ये नाही जाऊ दिला मी त्यासाठी ना. नाही नाही ते कुटाने केलेत मी. ते बा आला म्हातारा.
आणि यांना काय चोरून लपून सांगायसारखे पोरं नाही तेवढे तरीच ते गरम डोक्याचे.
ए शे बाया सारून माग.
अरे काय झालं नेमकं? आई आई, अगं तुझ्यामुळे तर वाचलं दादा, तू काढून दिल्यामुळे बरं झालं ना.
बर ठीक आहे, तू बरा आहे ना आता भाऊ? बघ ही पोर तुमची माझ्या बाया सारी ते
अरे पण असू दे, आता काय करतो आता, समजून घ्यायचं. आणि झालेल्या गोष्टी काय आता परत बदलता येतात का?
कुठं होता तेवढे दिवस?
आता काय करता तुम्ही केला उद्योग, ऐकून गेला.
पुण्याला ठेवलं पुण्याला.
आता तुझ्या वडिलांनी कसं तरी काढून दिल्यामुळे जमलं नाही. पोरांच्या भांडणात माझाच खेमा झाला.
अरे हिथं बी त्याच्याकडं तर थोडस संशय पाहिजे ना.
तुम्ही माग बघितलं का, ही पळून गेली, याच्यावर गेली. आम्ही चांगलं लग्न जमित होतो, मग आम्हाला फक्त याचं म्हणणं होतं, सांगायचं काम होतं.
अरे पहिली गोष्ट आता होऊ नाही गोष्टी घडल्या. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, ती कळीत असल्यामुळे लय भांडून बी मिटत नाही. कायदा सगळा बेकार झालाय. नवरा नवरी कळीत असली की आपण किती जरी बोंबललो ना.
पण आता ह्यो गावात सगळ्यात मोठा माणूस झाला, सरपंच झाला, मग आता कसं वाटतं त्याच्याच घरात असलं?
पण आता पहिली गोष्ट जरी झालं,
लोक ऐका ना, लोक काय म्हणते की आपल्याच घरातला जर असं करतोय, तुमचं घरच सांभाळता येणार, मग गाव कधी सांभाळायचं?
पण एक तुम्ही त्यातला पुढचा पॉईंट एक ध्यानात ठेवा पोरांनो, सरपंचानीच जर हे मोडीत नाही काढलं तर बाकीच्यांना कसं काढता येईल? हे जे घडतेत ना, हां
बरं ऐका, अजून लय बोबाटा नाही, आपण ना आता संध्याकाळी बैठक करून परत लग्न हे करू आपण, नाही का त्यांचं.
ए मस्त तसं टोलेजंग लग्न करून देऊ त्यांचं. त्याला काय भेटा काय तुम्ही?
चालतं, त्याला काय अडचण येतात
आणि हे पण आमची चूकच झाली, आम्हाला माहित नव्हतं खरं काय आणि खोटं काय, ती आज सिद्ध झालं.
आत्महत्या करायला निघाला तू माहिती का?
बरं
आता काय सांगा एक
मग चुकी नाही तरी.
आता ऐक, आता ऐक ना, आमच्या विश्वास ठेव, तो आमच्यावर घरी चल.
ए जा बाई, जा
जा मी
एवढा तर विश्वास ठेवू शकतो आता
जा
बघतो काय नाही करत.
तुमच्या एवढा विश्वास एवढं सांभाळायला म्हणले
असू दे असू दे, चल चल, काय
जा जा जा.
आणि
अडचण नाही अजिबात,
जाय बाळा तू
सरळ सरळ
अजिबात
आणि
चांगलं करून दे.
जागेवर आणून सोडतो.
काय नाही यार, तुझा बाप ना आम्ही लय जीवाचे दोस्त आहेत. आता ह्या
हा
बर बर बर, असू दे,
झाले कुठाने बारीक सारे.
तेवढा विश्वास ठेवा आमच्या आता.
चला
ते काय पोरं गरम डोक्याचे ऐकत नाही.
100%. चला आता काय
आणि तुम्ही ना आपण रीतसर
असू द्या, समजून घ्या.
आता मी सुद्धा तुमच्यापेक्षा मोठा तरी तुमची माफी
बैठक बसू.
संध्याकाळी बैठक घ्या आणि हाय हे पुन्हा रीतसर करून टाकू.
मागवतो. ए मस्त लग्न करू.
केलं असतं पोरांनी काय.
बॅग दे.
चला
हा थोडस समजून घेतलं जमते, दुसरं काय सांग.
बरं झालं आले ही तात्या लय दिवसांनी आली.
मग काय,
त्यांचा बी बाप भेटला मग
ते पोरं गरम डोक्याचे आजकालचे ऐकत नाही. आपण दोनदा त्यांना समजून सांगायला गेलो का तुमचा बाप हाई नाही, पण ते काय जाऊ दे आता. बस.
त्याला भूक फीक लागली असेल, घाल खायला का बसायची गप्पा मारीत अजून.
हा घालते खायला, बसा त्याला आणते मी जेवायला.
मला बी घाल. पोरग आला की बाप असं चाल चल जेवायचं का नाही तुला?
जेवायचं आता लय खुश.